विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या छायाचित्रांसोबतच देवाभाऊ असा उल्लेख आणि शिवमुद्रा तसंच देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पांजली अर्पण करतानाच्या चित्ररूपी जाहिरातीचे ठाणे शहरातील विविध भागांवरती भिंतींवरती हे चित्र रंगवण्यात आले आहे. या जाहिरातबाजीमुळे सुशोभीकरण केलेल्या ठाण्याचे विद्रुपीकरण झाले. यातच कळवा रेल्वे स्टेशन परिसरात रंगवलेल्या चित्राच्या ठिकाणी अज्ञातांनी छत्रपती शिवरायांची प्रतिमा व शिवमुद्रेवरती रंग फासून झाकले आहेत आणि देवाभाऊ मात्र शिल्लक ठेवले आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या आराध्य देवतेचा घोर अपमान झाल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळलेली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत काँग्रेसचे मुख्य प्रवर्तक राहुल पिंगळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने कळवा पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली. यावेळी धार्मिक आणि ऐतिहासिक भावना दुखावल्याने समाजात वैमनस्य पसरवणे, कटकारस्थान तसेच बदनामी अशा गंभीर गुन्ह्याप्रकरणी कळवा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या संदर्भात काँग्रेसने उपस्थित केलेले प्रश्न तितकेच गंभीर आहेत. महापालिकेच्या माध्यमातून शहर सुशोभीकरण केलेल्या भिंतींवर फडणवीस यांनी स्वप्रसिद्धीसाठी कोट्यवधी रुपये खर्च करून काढलेल्या भित्तीचित्रांवरती नेमके कोणी रंगकाम केले? या रंगकामासाठी महापालिकेने कोणती परवानगी दिली होती का? परवानगी नव्हती तर महापालिकेने स्वतःहून गुन्हा का नोंदवला नाही? यांसारख्या मुद्द्यांची तात्काळ चौकशी करून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे राहुल पिंगळे यांनी केली आहे.
आम्ही पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि मग ठाणे महानगरपालिका प्रशासन असेल किंवा पोलीस आयुक्तालय असेल किंवा इतर यंत्रणा असेल, यांनी एकत्रितपणे खरं तर बघितलं पाहिजे की ही चित्र काढायला <coughs> याला परवानगी कधी देण्यात आली, याला न परवानगी घेता जरी चित्र काढली असतील तर शहर विद्रुपीकरणाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे का, आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची चित्र या ठिकाणी काढली जाऊ नयेत आणि यांचा अपमान किंवा विटंबना, मग ते महाराजांचं चित्र असेल किंवा इतर जे आपली सामाजिक प्रतीकं आहेत अशी यांची चित्र काढू नये याच्यासाठी आणि त्यांची विटंबना होऊ नये याच्यासाठी या सर्व ठिकाणी त्यांनी पाहणी केली पाहिजे, कुठली तरी ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि मार्गदर्शक तत्व या ठिकाणी आखली गेली पाहिजेत की जेणेकरून अशा प्रकारची चित्र नको त्या ठिकाणी काढली जाणार नाहीत आणि या चित्रांची विटंबना होणार नाही आणि भविष्यामध्ये सामाजिक तेढ समाजामध्ये निर्माण होणार नाही.